नियंत्रण रेषेवर काल रात्रभरात गोळीबाराचं कुठलंही वृत्त नाहीये. पाकिस्ताननं काल रात्री शस्त्रसंधीचं उल्लंघन करण्यात आलेलं नाही अशा संदर्भातली माहिती सुद्धा आता समोर आली आहे. उरी आणि कुपवाडामध्ये सुद्धा गोळीबार झालेला नाहीये. तसंच आंतरराष्ट्रीय सीमेवर रात्रभर शांतता पाहायला मिळाली आहे. युद्धविरामाची घोषणा झाल्यानंतरही कुरापतखोर पाकिस्ताननं भारताला डिवचण्याचा प्रयत्न केला होता. युद्धबंदीच्या अवघ्या तीन तासांमध्येच पाकिस्तानकडून गोळीबार करण्यात आलेला होता. यानंतर भारतानं कठोर भूमिका घेत पाकिस्तानला इशारा दिला आणि त्यामुळेच काल रात्रभर नियंत्रण रेषा आणि आंतरराष्ट्रीय सीमेवर शस्त्रसंधीचं उल्लंघन झालं नसल्याचं समोर आलंय. आंतरराष्ट्रीय सीमेवर शांतता पाहायला मिळते, त्याचबरोबर नियंत्रण रेषेवर सुद्धा गोळीबाराचं वृत्त नाहीये. उरी आणि कुपवाडामध्ये सुद्धा गोळीबार झालेला नाहीये. सध्या सर्वत्र शांतता पाहायला मिळते. गेल्या आठ दिवसांपासून भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये सुरू असलेल्या युद्धजन्य परिस्थितीला अखेर आता विराम मिळालाय आणि त्यामुळे जम्मू, फिरोजपूर, राजौरी ही शहरं आता सुरळीत सुरू आहेत. ही दृश्य आपण पाहतोय, जम्मू, फिरोजपूर आणि राजौरीमधली ही दृश्य आहेत, सकाळची ही दृश्य आहेत. सध्या सर्वत्र सामान्य आपल्याला जनजीवन पाहायला मिळतंय. या तीनही शहरांमध्ये सध्या जनजीवन सुरळीतपणे सुरू आहे. इतके दिवस तिथे भीतीचं वातावरण होतं, पाकिस्तानकडून सातत्यानं कुरापती काढल्या जात होत्या. मात्र आता जम्मू, फिरोजपूर, राजौरी या शहरामध्ये सध्या जनजीवन सुरळीतपणे सुरू आहे, वाहतूक सुद्धा सुरळीतपणे सुरू आहे. कुठलाही तणाव या भागात आपल्याला पाहायला मिळत नाहीये. गेल्या काही दिवसांमध्ये भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये सुरू असलेल्या युद्धजन्य परिस्थितीला आता अखेर विराम मिळालेला आहे आणि त्यामुळे आता या ठिकाणी शांतता पाहायला मिळते, तणाव नाहीये.
Zee चोवीस तास.